नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मैत्रिणीच्या चॅनलवर. मित्रांनो, माझा मित्र श्रीरंग आज त्याने मला त्याचाच किस्सा सांगितला होता. त्याचं लग्न नाही झालं, मात्र त्याने शेजारणीला एक दिवशी पैसे दिले आणि बायकोची इच्छा तिने कशी पूर्ण केली आणि पुढे काय काय त्याने तिच्यासोबत केलं, तीच कथा आज मी तुम्हाला त्याच्याच तोंडातून सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रीरंग आहे. मित्रांनो, माझं लग्नाचं वय होऊन गेलं तरी माझं काही लग्न होतच नव्हतं आणि मी आता अपेक्षा पण सोडली होती की माझं लग्न भविष्यात वगैरे होईल. तसे माझे पाहुणे रावळे, शेजारी वगैरे मला नावं ठेवण्यात मात्र पटाईत होते. मात्र मी आता त्यांचा विचार करायचा सोडून दिला होतं, कारण की आपण किती जरी चांगलं राहिलो तरी काही उपयोग नाही. घरी पैसा पाणी, जमीन जुमला आणि स्वतःला काम वगैरे होतं. तसं मी इलेक्ट्रिकलचं काम करायचो, त्याच्यामुळे मी चांगलं घर वगैरे बांधलं होतं. मात्र काय झालं, एक दिवशी मी असंच बसलो होतो, त्यावेळेस माझ्या शेजारनी मी तिथून जात असताना पाठीमागे बोलत होत्या की एवढं घरी चांगलं असून काय उपयोग, ह्याचं अजून लग्न झालं नाही. आणि त्या हसत होत्या. सुरुवातीला मला खूप वाईट वाटलं. नंतर मी त्यांचा विचारच करायचा ठरवलं. जी मला नावं ठेवत होती, मी मनातल्या मनात विचार केला एक दिवशी, नाही हिलाच मी बायकोसारखी वागवली तर माझं पण नाव श्रीरंग नाही. आणि मग मी तेव्हापासून वागू लागलो. तसंच स्वतः मी व्यायाम करायचो आणि स्वतःला व्यवस्थित ठेवलं होतं. त्याच्यात मी अगदीच धिप्पाड आणि खूपच जास्त असा व्यवस्थित वागायचो. बाहेर जाताना आता माझ्यामध्ये चांगलाच बदल झाला होता. ती पाहायची कधी कधी ती खिडकीतून मी जर घराबाहेर असलं तर मला टक लावून पाहत असायची. मात्र बाहेर दुसऱ्या बायांमध्ये तिने जे मला बोललेलं ते माझ्या खूपच मनाला लागलेलं. तिने असा विचार नाही का केला की एखाद्याच्या विरुद्ध असं बोललं तर त्याच्या मनावर किती परिणाम होतो. मात्र मला त्याच्यामधून चांगलंच शिकायला भेटलं. तेव्हापासून मी अगदी ऐटीत राहू लागलो. कधीकधी तर मी बाहेरून येताना चांगलं पार्सल वगैरे आणायचो घरी येताना. ते पाहून तर तिला चांगलंच अगदीच वेगळंच तिला वाटायचं आणि तिच्या तोंडाला पाणी सुटायचं. माझे चांगले चांगले आमच्या घरी पाहुणे रावळे आले तर त्यांना जर मी साडी किंवा जाताना काही ना काही नक्कीच घ्यायचो. घरामध्ये मी कसलीच कमी ठेवली नव्हती. त्यामुळे माझे घरचे पण म्हणायचे, आजकाल तू घरावर खूपच खर्च करतोय. त्यावेळेस मी म्हटलं, अगं एवढा पैसा वगैरे आहे, कोणासाठी ठेवायचं आहे. कधी मी हॉटेलला गेलो तर शेजारनी नेहमीच आमच्या विषयी चर्चा करत असायची. एक दिवशी तिला अशीच पैशाची गरज होती. त्यावेळेस मात्र ती दुसऱ्याजवळ म्हणत होती पैसे. मी म्हटलं, किती पैसे पाहिजेत? त्यावेळेस ती म्हटली, जास्त नाही, 2000 पाहिजेत. त्यावेळेस मी माझ्याजवळचे 5000 दिलं आणि म्हटलं की जेव्हा येतील तुमच्याकडे तेव्हा द्या. त्यावेळेस मात्र ती म्हटली, तुम्ही किती चांगले आहात हो.
माझ्या गरजेला पडला. मी जास्त काही बोललो नाही आणि तिथून निघून गेलो. त्यावेळेस मी नेहमीच तिथून चालल्यावर आता ती चांगलं मला बोलू लागली, कारण की मी तिची मदत केली होती. एक दिवशी मी असाच आंघोळ करून नुसत्या टॉवेलवर बाहेर आलो. त्यावेळेस ती पण नुसती अंगणामध्ये उभी होती, मला पाहतच बसली. तिला काय झालं काही माहीत, मात्र मला आता मनातल्या मनात खूपच शांती भेटली की ती अशी टक लावून माझ्याकडे पाहत होती ते. मी जास्त काही तिला भाव दिला नाही आणि मी घरामध्येच निघून गेलो. मी निघून गेल्यानंतर तिचं मन नाराज झालं. त्यावेळेस मी आमच्या सोफ्यावर TV पाहत बसताना कशाचं तरी ती कारण सांगून आली. घरामध्ये केलेलं गोड पदार्थ घेऊन मला आली आणि म्हटली, नाश्ता केलात का तुम्ही? त्यावेळेस मी म्हटलं, हो नाश्ता केला आहे. त्यावेळेस ती म्हटली, पण माझ्या हातचं खाऊन बघा किती चव आहे. मी त्या दिवशी घरी एकटंच होतो. त्यावेळेस मी म्हटलं, अहो खूपच छान आहे तुमच्या हाताला चव. मी अगदी एक घाससुद्धा खाल्ला नव्हता. त्यावेळेस मात्र ती म्हटली, बरं. ती शेजारीच माझ्या बसली. कधी नाही ती कशी काय एवढी मला लाडीगोडी लावत होती ते काही माहीत नाही. मात्र मी तिला अगदीच तिच्यापुढे ऐटीत उभा होतो. मी म्हटलं की घरचे चाललेत लग्नाची बोलणी करायला, मात्र माझं लग्नाचं फिक्सच आहे. त्या मुलीकडचे पण मला खूपच विनंती करतात की आमच्या मुलीशी लग्न करा, आता एवढं घरी चांगलं चुंगलं आहे म्हटल्यावर. त्यावेळेस ती म्हटली, हो, पण तिचा चेहरा पडलाच होता, काय झालं हे माहीत नाही. त्यावेळेस मी म्हटलं की माझं लग्न खूपच मी धूमधडाक्यात करणार आहे आणि मुलीला खूपच दागदागिनं करणार आहे, पैसा पण चांगला आहे, मात्र मला आता पाहिजे तशी मुलगी नाही. त्यावेळेस ती म्हटली, होय का, दाखवा तिचा फोटो. ती मग काय तिला नावं ठेवू लागली, असंच नाक आहे, तसंच बघते, असाच कलर आहे, ती मला म्हणू लागली. त्यावेळेस मी म्हटलं की मग काय करणार? त्यावेळेस ती मला म्हटली, अहो तुम्ही एवढे दिसायला देखणे आणि सुंदर, तुमच्याकडे कसलीच कमी नाही. त्यावेळेस ती हळूहळू माझ्याजवळ सरकून बसली आणि मी म्हटलं की हो, पण काय करायचं, तुमच्यासारखी तेवढीच मला भेटणार आहे. तुम्ही एवढ्या दिसायला देखण्या, तरुण आणि किती सुंदर दिसता तुम्ही. त्यावेळेस मात्र तिला हे म्हटल्यानंतर खूपच आनंद भेटला. त्यावेळेस ती मला म्हटली, तुम्हाला खरं मी आवडते का? मी म्हटलं, हो, पण आवडून काय उपयोग, तुम्हाला पण मी आवडायला पाहिजेच ना. त्यावेळेस ती म्हटली, अहो मला तर तुम्ही खूपच आवडता. त्यावेळेस ती म्हटली, पण एक मला अडचण आहे, मला पैसे पाहिजे होते. त्यावेळेस मी म्हटलं, किती पाहिजेत? मी माझ्याजवळचे अगदी 2-3 हजार काढून तिला दिलं. मला आता चांगलंच माहीत होतं हिला फक्त पैसे पाहिजेत, मात्र मला पण ती पाहिजेच होती. त्यावेळेस मी म्हटलं, आज मी दिवसभर घरी एकटाच आहे आणि रात्री पण घरचे तिकडेच आहेत, मला तर काहीच करमणार नाही, काय करायचं? त्यावेळेस ती म्हटली, तुम्ही नका काळजी करू, मी पण आज एकटीच आहे, मी येईन ना तुमच्या जोडीला, आपण गप्पा मारू. मी म्हटलं, हो. मी वाटच पाहत होतो. ती अगदीच उरकून तासाभरात आली. आता दुपारचे 12 वाजले होते. तिने येताना जेवण आणलं आणि ती म्हटली, तुम्ही जेवण केलं नसेल ना, मग हो का जेवण? त्यावेळेस मी म्हटलं, अहो घरचे सगळं जेवण डबा करून गेलेत.
त्यावेळेस ती म्हटली, माझ्या हातचं खायचं नाही का? मी म्हटलं, हो खाईन, पण हे बघा माझे हात काम करून खूपच निबर झालेत आणि हातच माझा चालत नाही. त्यावेळेस ती म्हटले, त्याच्यात काय, मी घास भरवेन. दरवाजा तिने आतून लावला आणि मला त्या हाताने चारू लागली. जणू काही मी तिचा नवरा असल्यासारखं ती माझ्याजवळ बसली होती. त्यावेळेस मात्र मला शर्ट घाला येत नव्हता. ती म्हटली, असू द्या ना, असा शर्ट नसलं म्हणून काय झालं. मी तिला बोलू लागलं. त्यावेळेस बोलता बोलता मी म्हटलं, तुम्हाला एक बोलू का, माझं जर लग्न नाही झालं तर मला बायको कुठं आहे? मला खूप इच्छा आहे बायकोला खूपच सुखात ठेवायची, तिला काहीच कमी पडून द्यायचं नाही आणि ती म्हणेल ते तिला खूपच प्रेम करायचं. असं म्हटल्यानंतर ती आश्चर्यचकितच झाली आणि तिच्या मी पाहिलं चेहऱ्यावर वेगळंच हसू होतं. मी म्हटलं असं जर ती म्हटली, अहो त्याच्यात काय आहे, बायको नसली म्हणून काय झालं? मी म्हटलं, मग काय करणार, थोडीच तुम्ही मला ते सुख देणार आहात, थोडीच तुम्ही मला माझ्या बायकोसारखं प्रेम करणार आहात, तुम्ही चांगले आहात मला माहीत आहे. त्यावेळेस ती म्हटली, मग त्याच्यात काय आहे, तुम्ही मला बायको समजा ना. मी म्हटलं, पण मला सगळं सुख मिळालं पाहिजे. ती म्हटली, हो पण तुम्हाला तर माहीत आहे मला कधी कधी माझी खूप इच्छा होते बाहेर जेवायला जायचं, मला चांगल्या चांगल्या साड्या आवडतात. त्यावेळेस मी म्हटलं, तुला मी काहीच कमी पडून देणार नाही, मात्र तू पण माझी चांगली सेवा केली पाहिजे. त्यावेळेस ती म्हटली, तुम्ही काळजीच नका करू. मग काय, मी घेतलं उचलून तिला आणि गेलो बेडरूममध्ये. आज खूप दिवसानंतर ती जवळ आली होती. आता बघ मी काय करू शकतो असं मी मनातल्या मनात म्हटलं आणि मी चांगलाच तिच्यावर स्वार झालो आणि चांगलंच मी तिला लाल करू लागलो. माझी करण्याची पद्धत पाहून ती वेडीपिशी झाली. मी तिची छकुली चांगलीच हाताने लाल केली, ती वेडीपिशी झाली होती. अहो हळूहळू म्हटलं तरी मी तिला दाखवला माझं मुसळ पाहून ती वेडीपिशी झाली. वा रे किती छान आहे हो तुमचा, असं वाटतं नुसता याला पाहत बसावं असं म्हणून दिला मी दणके आणि खूपच जोरजोरात मी तिला सुख देऊ लागलो. ती वेडीपिशी झाली. अहो दमानी म्हटलं तरी मी म्हटलं, आता तू माझी बायको आहे, जी मी म्हणाल तेच करावं लागेल असं म्हणून मी दणक्यावर दणके देऊ लागलो. तिला पण खूपच आनंद भेटू लागला आणि खरंच ओ तुम्ही खूपच वेडे आहात, वेड्यासारखंच मला प्रेम करता. तिथून पुढे अगदी मी बायकोसारखंच तिला ठेवू लागलो आणि हळूहळू मी आता तिच्या चांगल्याच इच्छा पूर्ण करू लागलो. आता माझ्याशिवाय तिला दमच निघत नाही. एक दिवस जरी मी तिला नाही काही केलं, दणके दिले तर तिला वेड्यासारखं होतं, कारण की एवढं मी तिला सुख देतो. तर कशी वाटली तुम्हाला ही तुमच्या लाडक्या मैत्रिणीच्या मित्राची कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.